सर, आपण आताच एक भाषणामध्ये बोललात, शेतकरीच्या प्रश्नावर बोललात. आपण आपण शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारच्या सहयोगी आमदार म्हणून काम केलेले आहे, मंत्री म्हणून काम केलेले आहे.
हम्म.
तर आपली येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये आपले प्रहार जनशक्तीचे आपण पक्षप्रमुख म्हणून काय भूमिका असणार आहे?
नाही, आमची लोकसभेची भूमिका अं, ते पक्ष आणि उमेदवारी किंवा युतीवर नाही, ते मुद्द्यावर राहील. आमचे मुद्दे शेतकऱ्याचे आहे, घरकुलाचे आहे. या मुद्द्यावर अं, कोण कशा पद्धतीनं घेतं, आम्ही असं म्हणणं आहे, मुद्दा असेल तर हुद्दा भेटेल आणि मुद्दा नाही तर हुद्दा पण नाही. तुम्हाला शेतकऱ्या मजुराचं घर द्या आणि शेतकऱ्याला भाव द्या, नाहीतर आमचं मतदान भेटणार नाही, असा एक आम्ही स्लोगन काढू. गावागावात त्याचा प्रचार करू. ज्यानं शेतीत परा कपाशी पेरली असेल त्यानं आपल्या शेतीत झेंडे लावून यावर्षीचं मतदान भावाशिवाय भेटणार नाही. एक नवीन चळवळ मतदानाच्या माध्यमातून करू इच्छित आहोत. का ज्या दिवशी मतदान राहील त्या दिवशी हे बॅनर घेऊन लोक मतदानावर नाही तर बाजूनं साईडनं घेऊन बसायचा विचार आहे. तर जेथपर्यंत शेतीमालाला हमीभाव पन्नास टक्के नफा धरून एकतर हमीभाव काढला पाहिजे, नाहीतर एम आर एच एसमध्ये शेतीचे कामं समाविष्ट केले पाहिजे पेरणी ते कापणीपर्यंत. कारण भाव द्यायची तुमची ताकद जर नसेल सरकारची तर उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. जर एम आर एच एसमध्ये हे सगळे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं घेतले तर मजुरीचा खर्च हा सगळ्यात जास्त आहे आणि मजुरीचा खर्च जर एम आर एच एसमधून कव्हर केला तर मग <coughs> भाव अपडाऊन झाले तरी फारसा फरक शेतीवर शेतकऱ्यावर पडणार नाही, कारण उत्पादन खर्च कमी होईल. एकंदरीत शेती आता कारखानदाराच्या हाती गेली. बियाणं कारखानदारीतून आहे, खतं कारखानदारीतून आहे, अवजारं कारखानदारीतून आहे आणि पूर्ण भांडवलशाहीकडे शेती नेण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न आहे. तो आणून पाळण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि दुसरं, स पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही घरासाठी लोकांना वनवन फिरावं लागतं, तर ही काही चांगली गोष्ट नाही आहे. घरही तुम्ही जातीच्या नावावर देता याचंही दुःख आहे. ज्याचं घर पडकं आहे त्याला घर दिलं पाहिजे, ते कोणत्या जातीचं असो, ते ब्राह्मण असो, मुस्लिम असो, कोणी असो, पडक्या घराला महत्त्व द्या ना. जातीला महत्त्व दिल्यापेक्षा पडक्या घराला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणून घर नाही आणि भाव नाही तर आमचं मतदान पण नाही, अशी भूमिका आपण घेऊ.
येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये प्रहार जनशक्ती हे पक्ष उमेदवारी देईल का?
विधानसभेमध्ये आम्ही पंधरा ते वीस जागा अतिशय मजबूतीनं लढू. युतीनं म्हटलं तर युतीनं, नाही तर स्वातंत्र्य, पण लढणार नक्की आहोत.
असं कोणाकडून आमंत्रण आहे?
हा, आमंत्रण निमंत्रण सध्या येणार नाही ना. आमची मजबूती वाढल्यानंतर मग त्यांना कदाचित जाग येईल, तेव्हा मग आम्ही जाग आम्ही झोपीचं सोंग देऊ. ठीक आहे.
धन्यवाद.